साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धपीठ असलेली अंबाजोगाईची श्री योगेश्वरी देवी, श्री योगेश्वरी देवीचा नवरात्र उत्सव व the Beed जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री व सौ पाठक यांच्या हस्ते विधिवत पूजा अर्चना करून घटस्थापना करण्यात आली. तर विश्वस्त मंडळाच्या वतीने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या भक्तगणासाठी विशेष व्यवस्था, दर्शन पास तसेच मोफत प्रसाद याशिवाय विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन नवरात्र उत्सवात मोठ्या प्रमाणात करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील नामवंत कलावंतांना व स्थानिक कलावंतांना विशेष निमंत्रण देण्यात आले असून या सर्व कार्यक्रमाचा आनंद आपण सर्वांनी भक्तांनी घ्यावा व तसेच दसरा उत्सवानिमित्त श्री योगेश्वरी देवीची पालखी अंबाजोगाई शहराच्या पारंपरिक पद्धतीने निघणार असून या पालखी सोहळ्यात हजारो भाविक भक्तांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहून दर्शन घ्यावे असे आवाहन योगेश्वरी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष, सचिव व विश्वस्त मंडळाचे सर्व सदस्य यांनी अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
टाळ घोष काली ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, नामरंगी रंगले हो, नामरंगी रंगले हो, नामरंगी रंगले हो. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर. ठाई देव दिसे ठाई ठाई भक्तली आनंदाचा पूर, आनंदाचा पूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर.
अवघे गरजे पंढरपूर. तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल.